नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रविण बोनके. कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही आनंदात आहे. तर व्हिडिओला करू सुरुवात. तर आजचा व्हिडिओ आहे पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक ऊर्जा. तर 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की एका चांगल्या मित्राला, एका चांगल्या नातेवाईकाला हा व्हिडिओ शेअर करा, एका ग्रुपला शेअर करा. तर काय लागतं? पहिली गोष्ट लागते उत्साह, एन्थुझियास्टिक. मित्रांनो, कोणतंही काम सुरू करा, त्याच्यामध्ये तुमच्याकडे उत्साह असला पाहिजे. लक्षात घ्या, उत्साही व्यक्तीमध्ये खूप ताकद, शक्ती असते आणि निरुत्साही लोकांकडे ताकद आणि शक्तीसुद्धा नसते. ते काम करतात, करायचं म्हणून करतात, पण काम होत नाही. उदाहरण सांगतो तुम्हाला, एक टायर आहे, त्या टायरामध्ये फुल हवा आहे, फुल भरलेली हवा आहे, आणि एक दुसरा टायर आहे, त्यामध्ये हवाच नाही, तो पंक्चर आहे. जर ही गाडी जर चालायची असेल तर तुम्हाला माहिती आहे, चांगल्या स्पीडमध्ये चालायचं असेल, वेळ वाचवायचा असेल तुमचा, तर भरलेला टायरच तुम्ही लावणार, बरोबर? पंक्चर टायरला लावणार का? नाही. तर हे पंक्चर टायर म्हणजे निरुत्साही लोक, यांच्यामध्ये कधीच उत्साह नसतो, हे कधीच काम वेळेवर करत नाही, यांना आत्मविश्वासच नसतो यांच्याकडे, हे निरुत्साही लोक असतात. तर पॉझिटिव्ह एनर्जी, उत्साही लोक त्या भरलेल्या टायरसारखे असतात. कुठलंही काम सांगा ते करणार, पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह एनर्जीसोबत. दुसरं काय महत्त्वाचं आहे? दुसरं आहे निश्चय, डिटर्मिनेशन. डिटर्मिनेशन म्हणजे निश्चय खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, इच्छा असणे म्हणजे तुम्हाला सर्वच मिळत नाही. विद्यार्थी असेल त्याला IAS व्हायचं असते, बिझनेसमॅन असेल त्याला 10 करोड 100 करोडचा बिझनेस करायचा असते, है ना. एखादा जॉब करायचा असेल त्याला प्रमोशन करायचं असते, मोठ्या जॉबमध्ये चांगली मोठी पगाराची नोकरी घ्यायची असते. ही इच्छा झाली. निर्णय आणि डिसिजन म्हणजे डिटर्मिनेशन हे खूप महत्त्वाचं आहे. पहिलं काय सांगितलं? उत्साह. दुसरं काय सांगितलं? डिटर्मिनेशन, निश्चय. निश्चय खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला नेमकं काय बनायचं आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुणालाही पाठवू शकता. जे स्टुडंट्स आहे, जॉब करत आहे, व्यावसायिक आहे किंवा गृहिणी म्हणून आहे, त्यांच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ खूप फायद्याचा आहे, नक्की शेअर करायला विसरू नका. लक्षात घ्या, निश्चय खूप महत्त्वाचा आहे. इच्छा तर खूप आहे, मला कार घ्यायची आहे, बंगला घ्यायचा आहे, चांगली नोकरी पाहिजे. डिटर्मिनेशन कुठे आहे? निश्चय कुठे आहे? निश्चय घ्या, निर्णय घ्या. निर्णय आणि निश्चय लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही निर्णय घेता ना, तेव्हा तुम्हाला काय होतं, तुमची पूर्ण एनर्जी त्या निश्चय पूर्ण करण्याच्या मागे लागते. धक्का कधी पण दरवाजाला मारत असतो, भिंतीला नाही. भिंतीला तुम्ही किती धक्का मारला तर दरवाजा उघडणार नाही, तर वेळेवर योग्य ठिकाणी धक्का मारायचा असतो. निश्चय खूप महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट पेशन्स. पेशन्स म्हणजे संयम. म्हणजे तुमच्याकडे काय आहे? पहिला उत्साह आहे, दुसरा निश्चय पण आहे, आणि तिसरा पेशन्स म्हणजे संयम नाही आहे. तर ह्या दोन गोष्टी तुमच्या काहीच कामाच्या आहेत. पहिल्या दोन गोष्टी तुमच्या कामाच्या नाहीत. म्हणून तुमच्याकडे पहिला काय असलं पाहिजे? उत्साह असला पाहिजे, दुसरा निश्चय, आणि तिसरा असला पाहिजे तुमच्याकडे संयम, पेशन्स. पेशन्स खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, स्टुडंट, बिझनेस, एज्युकेशन, जॉब, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला काय असलं पाहिजे? पेशन्स असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि कसं आहे, कुठली गोष्ट लगेच मिळत नसते, त्याला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, काही लोकांना 4-4 5-5 वर्षसुद्धा लागली. चौथी गोष्ट नकारात्मक लोकांना सोडून द्या. नकारात्मक लोक म्हणजे काय, तर नकारात्मक सवयी, नकारात्मक थिंकिंग, नकारात्मक व्यसनी लोकांपासून दूर राहा. व्यसनी हे नकारात्मक लोक आहेत, लक्षात घ्या. कारण जेवढे हे व्यसन करतात ह्या व्यसनामध्ये काय होते, आपल्याला पण व्यसन लागते, आपल्याला पण वाईट संगत लागते. आपण सुद्धा ते जर 10 नकारात्मक विचार बोलत जरी असतील आणि ते आपण ऐकत असू, त्यातले 2 विचार किंवा 3 विचार सुद्धा आपण घेतो. म्हणून नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जसं आपण जेवण करत असताना काही जर कचरं पडलं तर आपण त्याला बाजूला ठेवतो, तसे ही नकारात्मक सवयी, नकारात्मक दृष्टिकोन, नकारात्मक वाईट सवयी लोकांपासून दूर राहा. तुम्हाला माहीत आहे महाभारत आणि रामायणामध्ये पण नकारात्मक लोक होते. कोण होते? नाव टाईप करून सांगा. शकुनी आणि मंथरा. शकुनी हा नकारात्मक होता आणि त्याने 100 कौरवांना पूर्ण वंशच संपवला त्यांचा. नकारात्मक दृष्टिकोन. नेहमी नकारात्मक लोकांच्या तुम्ही सहवासात आला तुम्हाला सुद्धा संपवेल. कुठून संपवेल? पहिले तुमचे विचार संपेल, तुम्हाला विचारच करू देणार नाही आणि मग तुम्ही तशी कृती करणार आहे. कृती केली की तुम्ही संपले म्हणून समजा. पाचवी गोष्ट महत्वाची. पहिली गोष्ट पाहिली आपण, काय पाहिलं? उत्साह, दुसरा निश्चय, तिसरा संयम आणि चौथा पाहिलं नकारात्मक लोकांना सोडून द्या, म्हणजे विचारांना सोडून द्या. पाचवी गोष्ट सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह एनर्जी, चांगल्या लोकांसोबत राहणे, चांगले पुस्तक वाचणे, चांगले व्हिडिओ बघणे, चांगले चांगले जेवढं चांगले विचार करता येईल, जेवढे सकारात्मक विचार करता येईल, पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह एनर्जी अशा लोकांसोबत राहणे, असे यूट्यूबवर व्हिडिओ बघणे, मूवी पाहणे, चित्रपट पाहणे, अशातून तुम्ही नेहमी सकारात्मक राहू शकता. याने तुमच्या नसानसामध्ये जे काही आपल्या शरीरामध्ये नसा आहेत किंवा पेशी आहेत, न्यूरॉन्स आहेत, यांच्यापर्यंत शक्ती गेली. कशामुळे जाणार? तर पॉझिटिव्ह थिंकिंग. कोण करणार? तर तुम्ही करणार. लक्षात का, जो स्वतःला मदत करतो ना त्यालाच देवसुद्धा मदत करतो. नेहमी देवापुढे रडू नका की हा मला देवा हे द्यायचं, देव मला हे पाहिजे ते पाहिजे, परमेश्वर मला माझ्या इच्छा पूर्ण कर. लक्षात घ्या, देव तुमची इच्छा जेव्हा पूर्ण तेव्हाच पूर्ण करेल जेव्हा ती प्रचंड इच्छाशक्ती तुमच्याकडे आहे 100% की मला हे हवं आहे आणि मला पाहिजे. मग तुम्ही विद्यार्थी असा, व्यावसायिक असा की तुम्ही जॉब करणारे असा. मित्रांनो, अशीच व्हिडिओ मी बनवणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शेअर करायचा आहे, पूर्ण महाराष्ट्रासोबत आपल्याला जोडायचा आहे. आणि असे पॉझिटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, एक लाईक तुम्हाला हे यूट्यूब तुमच्या एका लाईकमुळे सर्वांना दाखवतो हा व्हिडिओ. लाईक करायला विसरू नका मित्रांनो. एक व्हिडिओ जर 5 मिनिटाचा जर असेल ना तर त्याच्या मागे खूप मेहनत असते. काय बोलायचं 5 मिनिटामध्ये, व्हिडिओ अपलोड कसा करायचा, त्याचे टेक्नॉलॉजिकल बाजू पण पाहावं लागतात. तर तुम्ही लाईक करायला विसरू नका, एक दोन मित्राला शेअर करायला विसरू नका. खाली बटन आहे सबस्क्राईबचं, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला यानंतरचे व्हिडिओ माझे मिळत राहतील. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.